म्हसा यात्रा सुरळीत तसेच निर्विघ्नपणे पार पडत असल्याने यात्रेकरू समाधानी. ठाणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अशी म्हसा यात्रा यावर्षी निर्विघ्नपणे पार पडत असल्याने व्यापारी तसेच लाखोंच्या संख्येने हजेरी लावणारे यात्रेकरू समाधान व्यक्त करीत आहेत. वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी जुगार, मटका तसेच अवैध धंद्यांना पूर्णपणे लगाम लावल्याने आजपर्यंत तरी कुठलाही अनुचित प्रकार घडला नसल्याने यात्रेकरू विविध वस्तू खरेदी करताना निदर्शनास येत आहेत. उल्लेखनीय बाब म्हणजे यावर्षी पोलीस अधिकारी संदीप गीते यांनी 20 अधिकारी, 150 पोलीस अंमलदार, 200 होमगार्ड यांच्या माध्यमातून चोख बंदोबस्त ठेवला. त्यामुळे व्यापारी तसेच यात्रेकरू मोकळेपणाने यात्रेचा आनंद घेत आहेत. पोलीस अधिकारी संदीप गीते व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मेहनतीने या वर्षीची म्हसा यात्रा निर्विघ्नपणे पार पडत असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख संतोष जाधव यांच्याकडून संदीप गीते यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.